श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय पंधरावा श्रीपादराजम शरणम प्रपदे बंगारप्पा सुंदरराम शर्मा वृत्तांत मी म्हणजे शंकरगड श्री दत्तानंदांकडून परवानगी घेऊन प्रवासास सुरुवात केली रस्त्याने जाताना मला तहान लागली आणि मी जवळच्या एका विहिरीजवळ गेलो पाणी काढण्यासाठी तेथे पोहरासुद्धा होता मी पाणी किती आहे हे पाहावे या उद्देशाने आत डोकवले तेव्हा मला एक विचित्र दृश्य दिसले विहिरीच्या आतल्या बाजूला असलेल्या झाडाच्या फांदीला धरून एक व्यक्ती वर खाली कोलांटी उड्या घेत होता त्या अपरिचित व्यक्तीने माझ्याकडे मोठ्या प्रेमपूर्ण नजरेने पाहिले आणि म्हणाला अरे शंकर भटा मला आश्चर्य वाटले माझे नाव त्याला कसे कळले असेल मी त्याला उत्सुकतावर विचारले आपणास माझे नाव कसे कळाले तो अपरिचित गृहस्थ म्हणाला नुसते नावच नाही तर तू श्रीपाद प्रभूंचा भक्त आहेस आणि त्यांच्या भेटीसाठी कुरगुडीत जात आहेस हे सुद्धा मी जाणतो तुला भेटण्यासाठीच मी तुझी वाट पाहत आहे त्याला बाहेर कसे काढावे या विचारात मी होतो माझ्या हातातली दोरी मजबूत नव्हती माझ्या मनातील भाव ओळखून तो पुण्य पुरुष म्हणाला प्रापंचिक बंधाने कुपात पडलेला मानवतो बंधरहित असलेल्या या विचित्र योग प्रक्रियेमधील आत्मानंदात मग्न असलेल्या मला कसा बाहेर काढू शकणार माझा मीच उठेल आपल्याला शक्ती कमी पडल्यास श्रीपाद प्रभू करुणेने शक्तीचा अनुग्रह करतात असे म्हटल्यानंतर तो माझ्या शेजारी उभा होता मी संभ्रमित झालो तो म्हणाला माझे नाव बंगारप्पा तू तहानलेला दिसतोस मी तुझी तहान भागवतो असे म्हणून त्याने त्या पोहऱ्याने भराभरा पाणी काढले आणि तो स्वतःच ते पाणी गटागटा प्याला परंतु आश्चर्य असे कि पाणी तो प्याला तहान मात्र माझे भागले याचे मला आश्चर्य वाटले नंतर आम्ही दोघांनी प्रवास प्रारंभ केला त्याने बोलण्यास सुरुवात केली मी स्वर्णकार कुटुंबातील आहे मी मंत्रतंत्रामध्ये प्रावीण्य मिळवले होते माझ्या मंत्राच्या सामर्थ्याने मारून टाकण्याची विद्या सुद्धा मला अवगत होती भूत प्रेत पिशाच यांच्या सहवासात सुद्धा मी राहिलो होतो माझे नुसते नाव ऐकून लोक घाबरत ज्या गावात मी जाई तेथील लोक मी भूत प्रेताचे प्रयोग करू नये म्हणून मला विपुल धन आणून देत माझ्या चेहऱ्यावरील साधारण मनुष्याच्या चेहऱ्यावर दिसणारी प्रसन्न कळा लोप पाहून भूत प्रतांची असलेली विकृत कळा क्रूर स्वभाव माझ्या चेहऱ्यावर दिसू लागला माझ्या संचारामध्ये एकदा पूर्वपुण्याने पीठिकापूरून लागली श्री दत्तप्रभूंच्या अवतारामधील पवित्र शहा नगरीत क्षुद्र असलेल्या कुतंतंत्रला परस्पर कलाहाला काही कमी नव्हते मी श्री बापनारुण आणि श्रीपदाविषयी अनेक चित्रविचित्र गोष्टी कर्णोपकरनी ऐकल्या होत्या मी सर्वात प्रथम बापणाऱ्यांना मारून टाकावे असा विचार केला मी एका ओढ्याजवळ जाऊन उंजळी उंजळीने पाणी पित होतो मला मनुष्यांना मारण्याच्या अनेक विद्यांचे ज्ञान होते त्यापैकी एक ज्या व्यक्तीचा अंत करायचा तिचे ध्यान करून पाणी पिले तर ते पाणी त्या व्यक्तीच्या पोटात जात असे मी त्या ओढ्यातील पाणी पित असताना श्रीपाद प्रभू बापनाऱ्यांच्या जवळ होते श्रीपाद प्रेमाने बापणाऱ्यांच्या पोटावरून हात फिरवीत तेव्हा ताबडतोब ते पाणी उडून जाईल मी पाणी पिऊन पिऊन थकलो परंतु बापन त्याचा काहीच अनिष्ट परिणाम न होता ते पूर्वीसारखे सुरक्षितच राहिले माझी विद्या का फळली नाही याचे मला दुःख झाले श्रीपाद प्रभूंची शुद्रोकोपास शिक्षा मला एक सर्पमंत्र येत होता त्या मंत्राच्या योगाने इच्छित व्यक्तीच्या घरी सर्प जाऊन दंश करीत असे मी बापणाऱ्यांचे ध्यान करून तो मंत्र उच्चारण केला अनेक सर्प बापणाऱ्यांच्या घरी गेले आणि घरी असलेल्या एका वेलावर लोंकळू लागले परंतु ते बापनाऱ्यांना काहीच करू शकले नाही दोन मुहूर्ताचा काळ झाल्यावर ते जेथून आले होते तेथे ते निघून गेले माझा दुसरा प्रयत्न सुद्धा फसला होता माझ्या अंकित भूत भूतप्रेत बापणाचाऱ्यांच्या घराजवळ सुद्धा फिरकू शकत नाहीत हा सर्व श्रीपाद प्रभूंच्या लिलांचा चमत्कार असल्याचे मला कळून चुकले एवढे झाले तरी माझी राक्षसी प्रवृत्ती कमी झाली नाही मी स्मशानात जाऊन श्रीपादांची कंकेची एवढेच नाही तर त्या सुयात द्रवरूप होऊन त्यांच्या शरीरात विषाचा फैलाव होऊन त्याने त्याचा अंत व्हावा असा दुष्टभेद माझा होता परंतु हा प्रयत्न सुद्धा फसला एका रात्रीच्या वेळी माझ्या शरीरात पाणी भरत असल्याचे जाणवले त्याने मला प्राणांतिक वेदना होऊ लागल्या बापणाऱ्यांच्या घरी सोडलेले सर्व सर्प माझ्याकडे येऊन मलाच दंश करू लागले श्रीपादांच्या पीठाच्या बावलीला ज्या ज्या ठिकाणी सुया टोचवल्या होत्या त्या त्या ठिकाणी मला असह्य वेदना होऊ लागल्या नरक यातनांचा अनुभव येऊ लागला मी श्रीपाद श्रीवल्लभांना मनापासून अंतर्मनाने शरण गेलो माझ्या अंतर्दृष्टीला श्रीपाद प्रभूंचे दर्शन झाले ते म्हणाले बंगरप्पा तू केलेल्या महापापाला अनेक वर्ष लोकात दुःख भोगल्यानंतर सुद्धा अनुभव भो घ्यावा लागला असता परंतु मी तुझ्यावर कृपा करून या एका रात्री झालेल्या यातनाद्वारे कर्मांचा नाश करीत आहे तुझ्या सर्व शुद्ध विद्यांचा सुद्धा नाश करीत आहे तरी पण कोणी तहानलेला व्याकुळ झालेला मानव तुझ्या अंतर्दृष्टीस दिसल्यास तू स्वतः पाणी पिऊन त्याची तहान भागू शकशील कोलांटी खात झुलणे ही एक योग प्रक्रिया आहे त्याचा अभ्यास करून तू आनंदाची प्राप्ती करून घेशील आजपासून सात्विक प्रवृत्तीचा स्वीकार करून जगशील माझ्या माता पित्यांच्या घरे किंवा श्री बापनाचार्यूंच्या घरात पाय ठेवण्यास सुद्धा बहुजन्माचे पुण्य असावे लागते तुला या जन्मात तरी तसे भाग्य नाही जीवन देणारा परमेश्वर आहे म्हणून प्राण काढून घेण्याचा अधिकार सुद्धा त्याचाच आहे माता पिता जन्मदाते असल्याने परमपूज्य असतात त्यांचा वृद्धापकाळात अनादर करणाऱ्यांकडे माझा कृपा कटाक्ष नसतो तू आपल्या शुद्रविद्येने कितीतरी निष्पाप लोकांना अकाली मृत्यू दिलास त्या पापाची फळ तुला शंकर भट नावाच्या कन्नड ब्राह्मणाची भेट होईपर्यंत राहील नंतर निशेष होईल तो शंकर भट माझे चरित्र लिहील असे श्रीपाद प्रभू मला म्हणाले होते ही घटना घडली तेव्हा श्रीपादांचे वय सात आठ वर्षाचे होते त्या दिवसापासून मी तुझी वाट पाहत आहे आज माझा चांगला दिवस आहे असे बंगारप्पा म्हणाले ही घटना गोंधळात टाकणारी होती नंतर मी असमंजसपणे म्हणालो तुम्ही पाणी पिले तर दुसऱ्याची तहान कशी भागते यातील मर्म काय यावर बंगारप्पा म्हणाले एका योग प्रक्रियेने मी इतर जीवांच्या प्राणमय शक्तीमध्ये अनुसंधान साधतो त्याद्वारे हे तादात्म्य भावनेने साध्य होते रामायण काले केक नगरीचा वानर राजा वाली यास एका योग प्रक्रियेद्वारे त्याच्यासमोर झाडाच्या मागे लपून त्याचा वध केला होता विश्वामित्र राम लक्ष्मणाला बला अतिबला नावाच्या दोन अत्यंत पवित्र मंत्राचा उपदेश केला होता या मंत्रातील स्पंदनाच्या प्रभावाने प्राणशक्तीची सिद्धी करता येते मानवाच्या शरीराच्या शुद्धी क्रमाच्या बारा अवस्था आहेत श्रीरामांचा देह बाराव्या अवस्थेत होता श्रीपादांचा देह सुद्धा बाराव्या अवस्थेत असल्याने त्यांच्यातील अनंत शक्ती अनंत ज्ञान अनंत व्यापकत्व सहज सिद्ध असे आहे साधन मार्गावरील सात भूमिकांचा विचार मानवतेच्या विकासात सप्त भूमिकेत असतो पहिल्या भूमिकेत स्थूल देहेंद्रिय सूक्ष्म देहेंद्रिय एकाच वेळी उपयोगात आणू शकतो दुसऱ्या भूमिकेत सूक्ष्म देहेंद्रियाच्या आधारे सूक्ष्म प्रपंच अनुभव छोटे छोटे चमत्कार करण्याचे सामर्थ्य प्राप्त होते तिसऱ्या भूमिकेत सूक्ष्म शरीराच्या द्वारे दूर करू शकतो तिसऱ्या व चौथ्या भूमिकेच्या मध्ये वशीकरण केंद्र असते वशीकरणात असताना ज्या स्थितीत असतो त्या स्थितीत आपण राहतो गौतम ऋषींनी अहिले शाप दिला तेव्हा ती आश्चर्यचकित झाली तिला आपण शील चैतन्यात आहोत असा दृढ विश्वास होता ती श्रीरामांच्या दर्शनापर्यंत त्या स्थितीत राहिली अहिल्याचे शरीर शिलास्थितीत गेले होते तसेच तिचे मन त्या स्थितीत गेले होते म्हणजे ती तिसऱ्या व चौथ्या भूमिकेच्या मध्येच असलेल्या वशीकरण केंद्रात राहिली श्रीरामाची पायधूळ लागताच तिचे मनोपुष्प विकसित झाले आणि ती स्वतःच्या सहस्थितीत आली चौथ्या भूमिकेला पोहोचलेल्या आत्म्याला अतिशय विस्तारित योग शक्ती लागते यासाठी आपल्या योग शक्तीचा लोककल्याणार्थ अंतरात्म्याच्या बोधानुसार विनियोग केला तर उच्च स्थिती प्राप्त होते परंतु पापकाराला निमित्त होणारे तुच्छ स्वार्थ प्रयोजनासाठी ही शक्ती वापरली तर पतन अवस्थेत जाऊन शिला चैतन्यात पडण्याची भीती असते त्यानंतर अनेक हजारो जन्मानंतर मानव जन्माला येता येते पाचव्या भूमिकेवर असलेले साधक संकल्पनेने असतात सहाव्या भूमिकेवरील साधक भावनेने असतात संकल्पनेने साधक देवी साक्षात्काराबरोबर प्रापंचिक कार्यकलाप सुद्धा चालवितात भावन आणि साधकांनी प्रापंचिक फार कमी असतो साधक परमात्म्याच्या जवळ असलेल्या ज्ञानाची प्राप्ती करून घेऊ शकतात अवतारी पुरुष व साधकातील भेद बंगरप्पांनी सांगितलेल्या गोष्टी ऐकल्यावर माझ्या मनात काही संदेह निर्माण झाले त्याचे निराकरण करण्यासाठी मी म्हणजे शंकर भट प्रश्न केला महाराज जीवनात केवळ परिणामक्रम असतो का काय हे अवतारी पुरुषांना सुद्धा लागू पडते यावर बंगरप्पा म्हणाले अवतारी पुरुष काळाच्या मोहिमेने में निर्माण होतात मानव जेव्हा भगवंत होतो तेव्हा त्याला समर्थ सद्गुरु असे म्हणतात देव मानव रूपात आले तर त्यांना अवतारी पुरुष म्हणतात मच्छ पाण्यात वेगाने पोहू शकतो कुर्म पाण्यात व जमिनीवर दोन्ही ठिकाणी राहू शकतो वरहा म्हणजे खडगमू भूमीवर सहजपणे चालू शकणारा प्राणी सिंह हा जनावरात सर्वात श्रेष्ठ प्राणी नरसिंह अवतारात भगवान विष्णूने सिंहाचे मुख आणि मनुष्याचे शरीर असे रूप धारण केले होते असलेला वामन अवतार युक्त असलेला परशुराम अवतार सत्वगुण प्रधान असलेला तो राम अवतार त्रिगुणाच्या अतीत असलेला निर्गुण तत्व प्रधान असलेला श्रीकृष्ण अवतार कर्मप्रधान असलेला तो बुद्ध अवतार समस्त सृष्टीतील एकत्वातील अनेकत्व आणि अनेकत्वातील अने एकत्व स्वतःमध्ये सामावून घेणारा अत्यंत अद्भुत अत्यंत विलक्षण युगावतार म्हणजे श्रीपाद श्री वल्लभ अवतार श्रीपाद प्रभूंशी ऋणानुबंध नसलेले योग संप्रदाय मते धर्म नाहीतच श्रीपादांची स्थिती बुद्धिवादांना सुद्धा समजण्यासारखी नाही त्यांच्यासारखे तेच आहे सर्व सिद्धांताचा सर्व संप्रदायाचा त्यांच्यातच समन्वय आहे या सृष्टीचा आधी बिंदू व अंतिम बिंदू सुद्धा तेच आहेत स्पंदनशील असलेल्या जगत व्यापाराचे निरीक्षण करणारे संकल्प करणारे क्षय करणारे तेच आहेत हे गूढ असे देवाचे रहस्य आहे सप्त ऋषींना जे समजले नाही ते मी काय सांगू बाबा शंकर भटा तू धन्य आहेस त्यांचे अव्याज कारुण्य लाभलेला तो धन्य होय अन्य जीव व्यर्थ होय सत्कर्म व दुष्कर्माचे फल विवरण मी म्हणजे शंकरवट विचारले महाराज मला एक शंका आली आहे समस्त कर्माचा बोध करून देणारा तोच असल्यावर लोकांमध्ये थोड्यांना चांगले थोड्यांना वाईट असे जन्माला का घालतो त्यावर बंगरप्पा मोठ्याने हसले व म्हणाले तू चांगला प्रश्न विचारला सर्व सृष्टी द्वंद्रातून निर्माण झाली आहे मृत्यूचे भय असेल तर जन्मदात्री आई सुद्धा मुलांवर प्रेम करणार नाही ना वेदामध्ये पुरुष हा शब्द आत्मा या अर्थाने वापरला असला तरी आत्मा म्हणजे पुरुष नव्हे पुरुष हा शब्द करतो आणि आत्मा हा देह नाही तो देहाहून निराळा असून अव्यक्त अचिंत आणि आहे मानवात व प्राणी एकच आत्मा वास करतो मनुष्य आणि देव यांच्यात मात्र भेद आहे या भेदामुळेच मनुष्य देवत्व प्राप्त करण्यासाठी प्रयत्नशील असतो या प्रयत्नामुळेच मानवाचा विकास होतो देवामध्ये दे केवळ चांगल्या सृजनात्मक शक्ती असतात असे नाही तर काही विघटनकारक विनाशकारक शक्ती सुद्धा त्या शक्तीचा आवश्यकतेनुसार उपयोग करून सृष्टीचे सुव्यवस्थित चालवण्याचे कर्म देव करीत असतात मनुष्याच्या जन्मात सुख आणि दुःख ही पूर्वकर्मानुसार येत असतात दुःख येत असल्याने मानवास सुखाचे महत्व कळते व तो सुख मिळवण्याची आकांक्षा करतो सृष्टीमध्ये असे दिसून येते की अनेक दुष्ट कुकर्मी नास्तिक जनतेला छळणारे लोक अत्यंत सुखाचे जीवन जगतात आणि सत्यवशनी प्रामाणिक सदाचारी सच्चिल व्यक्तींना अनेक दुर्द संकटांना तोंड द्यावे लागते अशा विपरीत स्थितीचे कारण असे की कुकर्म करून सुद्धा अत्यंत सुखाचा उपभोग घेणाऱ्या लोकांनी पूर्वीच्या जन्मात काही सत्कर्मे केली असणार आणि त्याचे फलस्वरूप त्यांना आज असलेले सुख प्राप्त झाले आहे तसेच अत्यंत प्रामाणिक सचिल सज्जन लोकांना आज जी दुःखे भोगताना दिसतात ती त्यांच्या पूर्वजन्मातील पापकर्माचे पाप अथवा पुण्याचे फळ तत्काळ मिळत नाही त्यास काही वेळ लागतो परंतु पाप किंवा पुण्य अत्यंत तीव्र स्वरूपाचे असल्यास त्याचे फळ लवकर मिळते चांगले अथवा वाईट कर्म करणे मानवाच्या हाती असते समाजात अधर्माची वाढ होऊन दुष्ट दुराचारी लोकांकडून सज्जनांचा संतांचा छळ होऊ लागला त्या त्यावेळी सगुण रूपात अवतार घेऊन पापी दुराचारी लोकांचा नाश करून धर्माचे संत रक्षण करतात हजारो वर्षापासून आकाशात तारे ग्रह चांदण्या होत्या परंतु त्या सध्याप्रमाणे सुव्यवस्थित नव्हत्या कालांतराने या तारा मंडळातील अनेक तारे खाली पडून त्यांचे दगडात रूपांतर झाले अनेक ग्रह एकमेकात मिसळून गेले पृथ्वीसह सारे ग्रह सूर्याभोवती परिभ्रमण करतात या ग्रहांच्या आकर्षण विकर्षणाने सृष्टीचलित आहे ती सूर्याभोवती परिक्रमा करीत असते परमेश्वराविषयी आकर्षणाने लोक अस्तिक होतात व सत्कर्म करण्यास प्रवृत्त होतात ज्या लोकांमध्ये परमेश्वराविषयी आकर्षण नसते ते नास्तिक होऊन दुष्कर्म करण्यास प्रवृत्त होतात या दोन्ही प्रकारच्या कर्मांना ते स्वतःच आधार असतात वेलू महाराजांचा गर्भभंग विठिकापुरम या नगरीत वेलू प्रभू नावाचे एक महाराज राज्य करीत होते ते वेश बदलून नगरात फिरून प्रजेची स्थिती अवलोकन करीत एकदा त्यांना श्रीपाद भेटण्याची इच्छा झाली त्यांनी आपल्या सेवकास अप्पाराज यांच्या घरी पाठवून आदेश दिला की श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींना तत्काळ घेऊन यावे घरात स्वामींचे आजोबा बापना होते सेवकांनी त्यांना आजोबांनी स्वामींना सांगितले पिटिकापुरमच्या महाराजाने तुला भेटीस बोलावले आहे श्रीपाद म्हणाले तात राजाच्या मनात भक्तिभाव नाही तो अहंकारपूर्ण वृत्तीने मला येण्याची आज्ञा करतो आहे त्याला वाटते आपण म्हणू तसे झाले पाहिजे परंतु माझे दर्शन एवढे सोपे नाही हे तो जाणत नाही मी महाराजांच्या भेटीसाठी जाणार नाही स्वामी राजांच्या सेवकाला म्हणाले तुमचे महाराज केवळ या पेटिकापुरमचे राजे आहेत परंतु मी तर समस्त विश्वाचा चक्रवर्ती सम्राट आहे तुमच्या महाराजांना सांगा की माझ्या दर्शनाची इच्छा असल्यास स्वतः आपण आमचे घरी यावे येताना गुरुदक्षिणा व चक्रवर्ती सम्राटात शोभेल असा नजराना घेऊन यावे हे स्वामींचे वक्तव्य ऐकून अप्पा राज व त्यांचे पिता बापना यांनी आपसात विचार विनिमय करून सेवकांना निरोप देऊन पाठवून दिले सेवकांनी स्वामींचा निरोप राजास कळविला तो ऐकून महाराज अत्यंत संतप्त होऊन म्हणाले मी या नगरीचा महाराज आहे माझ्या आज्ञेचे श्रीपाद श्रीवल्लभ कसे उल्लंघन करू शकतात ते मी पाहतो एवढे वाक्य बोलताच भोवळ येऊन सिंहासनावरून खाली पडले सारे सेवक सिंहासनाजवळ धावले त्यांनी राजास पाणी पाजून सावध करण्याचा प्रयत्न केला परंतु त्याची सर्व गेल्याप्रमाणे होऊन भयंकर अशा नरक यातना होऊ लागल्या तत्काळ राजपुरोहित श्री कोट सुंदर शर्मा यांना बोलवणे पाठवले त्यांनी महाराजांची परिस्थिती पाहून स्वतः श्री पूजा करून तीर्थप्रसाद महाराजांना आणून दिला व विभूती कपाळी राजपुरोहित म्हणाले पाहिलं ना माझ्या अर्चनेचा परिणाम आपण श्रीपा श्री वल्लभांच्या दर्शनाची इच्छा केली ती व्यर्थ आहे कारण ते स्वतः श्री दत्तप्रभूंच्या अवतार आहेत त्यांच्या पूजेने लहान सहान सिद्धी प्राप्त होतात बापणाचारुना सुद्धा त्यांच्यामुळेच मंत्रसिद्धी प्राप्त झाली आहे श्री व्यंकटशास्त्री हा धूर्त वैश्य स्वामींना अनेक सिद्धी प्राप्त आहेत असा प्रचार करीत असतो महाराज आपण बलवान असला तरी श्री स्वामींना बांधून आणणे योग्य नाही व ते आपल्या फायद्याचे नाही महाराज राजपुरोहिताला म्हणाले श्रीपाद श्री वल्लभांनी काही दुष्ट शक्तीचा उपयोग करून आम्हाला त्रस्त केले आहे यावर आपण काही उपाय सुचवावा राजपुरोहित म्हणाले महाराज आपण विद्वान ब्राह्मणाकडून श्री दत्त पारायण करून घ्यावे स्वयंभू दत्तात्रयाची पूजा करून समाराधना करावी व ब्राह्मणांना भूदान सुवर्णदान अन्नदान करावे असे केले असता श्री दत्तप्रभू प्रसन्न होऊन आपली व्याधी पूर्ण बरी करतील राजाने राजपुरोहिताच्या सांगण्याप्रमाणे विद्वान ब्राह्मणाकरवी श्री दत्तपुराणाचे पारायण प्रारंभ केले परंतु आश्चर्य असे घडले की पारायण सुरू गेल्यापासून गावातील चोरांचा सुळसुळाट अधिकच वाढला त्यांच्यावर आळा घालणे राजास कठीण झाले महाराजांना त्या रात्री स्वप्नात आपले पितर दिसले ते अगदी शीन अशक्त आणि दिनवाने दिसत होते ते म्हणाले अरे वेलू तू अम्मा श्राद्ध भोजन देत नाहीस आमची या प्रेत येणीतून सुटका करण्यास काही करीत नाहीस महाराज म्हणाले तात मी शास्त्रानुसार श्राद्ध कर्म करतो ना पितर म्हणाले परंतु ते आम्हाला काही मिळत नाही ब्राह्मण मात्र खाऊन पुष्ट होत आहे राजाने व दोघांनी श्रद्धायुक्त पुष्ट्राह्मणाने मंत्रोच्चारासह श्राद्धकर्म केल्यास आम्हाला त्याची प्राप्ती होईल वक्तव्याने राजास रात्री निद्रा सुद्धा आली नाही याच वेळी त्याची उपवर सुंदर अशी कन्या भूतबाधेने पीडित होऊन केस मोकळे सोडून विकट हास्य करीत घरातील सर्व वस्तू रागाने घराबाहेर फेकू लागली ती जेवणास बसली की तिला अन्नात किडे दिसत व ते अन्न ती फेकून देई तिच्या अंगावरील कपड्यांना एकदम आग लागली अशा प्रकारे महाराजांना सर्व बाजूंनी संकटांनी घेरले त्यांची स्थिती अत्यंत दयनीय झाली राजा सहाय्य करणाऱ्या राजपुरोहिताची स्थिती सुद्धा अत्यंत शोचनीय झाली होती त्याची सौम्य स्वजोळ स्वभावाची पत्नी एकाएकी अत्यंत क्रोधित स्वभावाची होऊन पतीच्या शिरावरच भांडे आपटू लागले त्याच्या मुलाने प्रत्यक्ष राजपुरोहितालाच दोरखंडाने घरातील एका खांबास बांधून ठेवले त्याला जेव्हा भूक लागली तेव्हा त्याच्या समोर एक गवताचा भारा ठेवून तो न खाल्ल्यास पोळविण्यास सुरुवात केली पारायणासाठी निवडलेले ब्राह्मण पारायण संपून जेवण करून घरी येताच त्यांना घरी धुमाकूळ घालणारी भूतप्रेते दिसत होती ती पाहून विचारे ब्राह्मण अगदी घाबरून जात ती भूते ब्राह्मणांना म्हणत तुमच्या महाराजांनी असंख्य पापे केली अम्मास आमच्या पतीपासून दूर करून अतोनात छळ केला तुम्ही राजाने वाम मार्गाने मिळवलेले धन दान रूपात घेतले त्यामुळे आम्ही तुम्हाला त्रास देत आहोत ही सर्व परिस्थिती पाहून ब्राह्मण राजपुरोहित आणि स्वतः महाराज अगदी घाबरून गेले त्यांना यातून कशी सुटका करून घ्यावी हे कळेना अत्यंत भयभीत होऊन महाराज राजपुरोहितांना म्हणाले दत्त पुराणाच्या पारायणामुळे सर्व दुःखी नाहीशी होऊन सुखप्राप्ती होईल असे वाटले होते परंतु सारे काही विपरीतच घडले त्यांना आता श्रीपाद श्रीवल्लभ स्वामीच्या सामर्थ्याची कल्पना आली आणि आपण केलेल्या करणीवर पश्चाताप झाला महाराज राजपुरोहित आणि ब्राह्मणास घेऊन श्री स्वामींच्या दर्शनास गेले ते सर्वजण स्वामींना शरण गेले आणि क्षमायाचना केली क्षमाशील दयाघन अशा श्रीपाल राजांनी मोठ्या अपराध क्षमा केली ते म्हणाले या सृष्टीमध्ये प्रत्येक जण हा सेवकच असतो मी जेव्हा प्रसन्न होतो तेव्हा त्या ते सेवकाला सेवेचे जास्तीत जास्त फळ प्रदान करतो परंतु अप्रसन्न झाल्यास सेवेचे अगदी कमीत कमी फळ देतो मंदिरातील स्वयंभू दत्त मीच आहे रूपात असलेले ते श्री रूप माझेच आहे मी जीवाच्या उद्धारासाठी या श्रीपाद श्रीवल्लभ रूपात अवतरलो आहे श्रद्धायुक्त अंतकरणाने माझी भक्ती केल्यास मी प्रसन्न होतो माझे आई सुसुमती आणि श्री अप्पळराज हे प्रत्यक्ष श्री लक्ष्मी आणि भगवान विष्णूच आहेत माझे आजोबा एका जन्मामध्ये लाभात महर्षी होते माझा जन्म गणेश चतुर्थीस झाला मी पुढील नरसिंह सरस्वतीच्या अवतारात माझे आजोबा श्री बापनाचार्यांसारखा दिसेल मी त्या अवतारात जेव्हा गंधर्वपूर या निवास त्या भूतप्रेतांची त्यांच्या योनीतून सुटका विपुल धन दौलत शक्ती सामर्थ्य असले तरी त्याचा गर्व करू नये संपत्ती ही सत्य मार्गाने मिळवलेली असावी वाम मार्गाने मिळवलेली नसावी वाम मार्गाने मिळवलेली संपत्ती दुःख क्लेश अशांती वैमनस्य आपोपर भावासच कारणीभूत होते प्रत्येकाच्या हिशोब चित्रगुप्ताकडे असतो तुमचे पाप नष्ट होण्यासाठी मला शरण येऊन दत्तात्रेया दिगंबरा अशी हाक मारल्यास मी तुमच्या सर्व पापांचे दहन करून तुम्हास करेन हे महाराजा तू सत्य असलेले असत्य सांगितलेस आणि असत्य असलेले सत्य प्रतिपादन केलेस त्यामुळे तुला इतक्या संकटांना तोंड द्यावे लागेल श्रीपाद श्रीवल्लभांचा योग्य सन्मान न करता त्यांची निंदा केल्याने श्री ग्रंथाचे पारायण करून सुद्धा त्याचे फळ न मिळता संकटे झेलावी लागली श्री दत्तप्रभू स्वतः श्रीपाद श्री वल्लभ आहेत हे तिवार सत्य आहेत श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो फलश्रुती अकारण कलह निवारण पूर्वजन्मकृत दोष निवारण